मित्रांनो बघताय, पहिला शिला उघडला आणि त्याच्यात कुर्ला बघा कसला आलाय, खतरनाक साईजचा कुर्ला आला एकदम. आपला मयूर भाई आहे. चिंबोराची फक्त साईज बघा, कुर्ला बघा कसा लाल कडक आहे एकदम.
चिंबोरी खाऊ.
बघा पाचवी हिलीला अजून एक चिंबोरी आली, खतरनाक साईज आहे हिची पण. टाक पिशवीन टाक.
हेच.
नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यू व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो रात्रीचे चिंबोऱ्या ना, आणि आपला मयूरभाई आहे आपल्यासोबत. तर दाखवतो कशी भेटतात तुम्हाला. रात्रीचे आलो खाली, वाजलेत 8 रात्रीचे, तर ते भेटतात नाही तुम्हाला दाखवतो. तर चला भेटू, बघू आता व्हिडिओमध्ये.
ये आली.
बाबा बाबा मित्रांनो बघताय, पहिला शिला उघडला आणि त्याच्यात कुर्ला बघा कसला आलाय, खतरनाक साईजचा कुर्ला आला एकदम. आपला मयूर भाई आहे. चिंबोराची फक्त साईज बघा, कुर्ला बघा कसा लाल कडक आहे एकदम.
म्हणून मी अरे हेली उकाटली नाही का, आता तुला यावाच आहे बोलू, बस याला बोललोय.
तर हिला पालवाला गेलाय, बघू येतंय की नाही येतंय त्याच्यात. पहिली हिन तर मस्तच काम केलंय त्यांनी, आणि दुसरा हिला फेल गेलाय. टाकलेत आपण 15-16 हिल्या, अजून दाखवू तुम्हाला बघू.
तुला जेव.
तिसरी डपोली आहे मित्रांनो बघा, तिसरी डपोलीला बघूया काय येते आपल्याला.
नाही.
तिसरी डपोलीला काय नाही आलाय.
चिंबोरी खाऊ.
बघा पाचवी हिलीला अजून एक चिंबोरी आली, खतरनाक साईज आहे हिची पण. टाक पिशवीन टाक.
हेच.
कडक काम काढायचा घेतलाय आता. आता सुरुवात केली, अजून जोर नाही आलाय. जोर भरला की किती भेटतं तुम्हाला दाखवू, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा.
काहीतरी हलते बोलून हिला.
पिल्लू आहे चिंबोरीचा, पिल्लू आलाय बघा. अजून एक चिंबोरी आली. मयूरभाई का ऐकत नाही, दानादन चिंबोऱ्या काढते बस नुसते.
यान भाग यान
अरे का
गेली छानपणात काय बिन बाबा या बघ सगळा हिरवा हिरवा. अरे अरे बारा.
चिंबोऱ्या मध्ये सुरुवात केली आणि 5 चिंबोऱ्या आपल्याला, 2 बांधले आणि 2 पिशवी नाहीत. 5 चिंबोऱ्या भेटले, कशा मस्त साईजचे आहेत बघा.
कुर्ला आहे कुर्ला मित्रांनो, लाल कवटाचा कुर्ला आहे बघा कसा खतरनाक पीस आहे. 5 चिंबोरे आल्यात आपल्या पहिल्या पालवणीच्या, बांधून पण झालेत. दुसरी पालवणी घेऊ, त्याला कधी येतात दाखवतो तुम्हाला बघा. बघा दुसरे पालवणीच्या दुसरा कुर्ला आला अजून एक, खतरनाक साईज आहे. ही पण कशी कडक दिसते बघा, सॉलिड एकदम. चिंबोरी कोंबड्यांचा पाय लावून घास बघा. कुर्ला कुर्ला आहे.
नाईटला कुठल्याच मोठ्या रे बाई माझे वर
दुसरे पालवणी सुरुवात केल्या केल्या कुर्ली आली बघा, कशी खतरनाक साईज आहे. अटकली निघत नाही ती हिलन.
आवाज
फेल गेला ह्यो आपला हिला. पहिलेच पालवणी या चिलीला कुर्ला आला आपल्या मस्त साईजचा, बघितला असाल तुम्ही. हिला पण काय नाही आलाय, हिला पण काय नाही, ही पण फेल गेलेली आहे. बघा जोराचा पाणी आता आलाय बघू शकता. आणि मयूर तिथे हिला कसा बसवते बघा, असा हिला बसवायचा असतंय, नंतर टेन्शन नाही खायचा विचारला, आधीच बसवला की. बोधे आले ना, बोधे दोन. बाबा बाबा बाबा, हे बघ कसा कुर्ला आहे का डांगे आहे.
भांगे भांगे
कुर्ला कुर्ला आहे मित्रांनो, कुर्ला आहे बघा कसा. 3-4 कुर्ल्या आल्या आपल्या. ही पण मस्त साईज आहे बघा, खतरनाक. पिशवीन घे तिला. ही कशी आधीच नांग वासून बसली बघा. कुर्ल्या दोन्ही पण कुर्ल्या आहेत, कशा मस्त साईजच्या आहेत बघा, खतरनाक.
तुला मोबाईल तो जास्त पडते.
कुर्ला कुर्ला बघा, बांधाची पद्धत बघा.
सगळं बांधून अशी आहे बघा कुर्ली, खतरनाक पीस आहे. डोल कसं चमकतं ना बघा लाईटीवर. कुर्ला कुर्ला. इकडे दुसरी कुर्ली आहे, त्याच्यापेक्षा जरा जरा मोठी आहे. लाल नंग आहेत बघा, लाल नंग. मंगतच्या हिरीला या चिंबोरी आली आपल्याला, आता काय नाही आली. आता चालत घरी. कसं काम तर केलं आहे आपण चिंबोऱ्यांचा, मस्तपैकी भेटलं आपल्याला 7-8. डपोले घ्यावं घेत घेतले, तर जाऊ घरी. बघा मांडलेले डफोलीला आपल्या चिंबोरी आली कशी खतरनाक. मग अशी तुम्हाला दाखवली मी व्हिडिओमध्ये, हाताशी बसवलेली हिली, तिला चिंबोरी कशी आली बघा, मस्त साईज आली.
बोललो नाही चिंबोरी बांधून घ्यायचं डायरेक्ट नाही थांबून.
बसवलेली हिलीचा काहीतरी फायदा झाला. खतरनाकच काम केलंय आपल्या, मस्त चिंबोरी आल्यात. घरी जायच्या टायमाला एक मिळाली आपल्याला. अजून आहेत 3-4 बागाच्या डपोल्या, त्यांना बघू काय मिळते का नाही. असं नांगा बसून बसली बघा चिंबोरी, मोठी मोठी मोठी. अरे बहुत येईल आपण
तर मग आले ना आपल्याला.
काय नाही आली इथे. मग आली तर 3 पालवणींना काहीच नाही आली. पहिलेच पालवणी एक मिळाली आपल्याला इथे. कार तर कार अजून एक कचकी आले काय.
तिथं काय नाही. ते फुल आहे तुला माहिती.
तर चला आता आपण चालू आहोत घरी. मस्तपैकी हिले बिले उघडल्या, मस्त काम पण केलंय. 7-8 चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. तर मयूर पण बसलाय गाडीवर, हिले बिले सगळे घेऊन झाले. तर चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.